तर कारागृह महासंचालक असलेले पोलीस अधिकारी jalindersupekar यांनी आरोपीला सोडण्यासाठी 500 कोटी रुपयांची लाच मागितल्याची याचिका नागपूर खंडपीठामध्ये दाखल करण्यात आली आहे. गायकवाड नावांच्या आरोपीला सोडण्यासाठी अमरावतीला बोलवून 500 कोटींची लाच मागितल्याचे आरोप करण्यात आला आणि त्याचबरोबर जे अधिकारी गायकवाड बंधूंना त्रास देत नाहीत त्यांना बदली करण्याचे आदेश दिले असल्याचा आरोपही करण्यात आला.
गणेश गायकवाड आणि नाना गायकवाड. हा, हे मूळचे औंधमधले आहेत.
ते मूळचे
एक विशेष कक्षामध्ये त्यांना बोलवलं आणि साधारणतः 9 ते 12:30 पर्यंत की 12:30 पर्यंत त्यांना धमकावण्यात आलं की तुम्हाला जरी हे माझं ऐकायचं नसेल, मी तुम्हाला इथून येरवाड्यातनं कसं अमरावतीला आणलंय, आता माझी पोस्टिंग आहे, तुम्ही माझ्या हातामध्ये आहेत, असं करून त्यांना तिथं बोलवलं आणि तुझ्याकडे 1,500 कोटीची प्रॉपर्टी आहे, तू मला 550 कोटी रुपये दे, मी ही प्रकरण जे फिर्यादी आहेत ते सर्व माझ्या ऐकण्यातले आहेत आणि मी त्यांना ते सांगून हे प्रकरण तुला सॉर्ट आउट करून देतो, नाहीतर आम्ही तुला जीवे वाचू देणार नाही.